नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी जम्मू काश्मीर मधील पहलगाम मध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बाहेर हल्ला केला दहशतवाद्यांच्या गोळीबारात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे यामध्ये महाराष्ट्रातील पर्यटकांचाही समावेश आहे पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवली शहरातील राहणाऱ्या हेमंत जोशी संजय लेले आणि अतुल मोने तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवली पूर्व पश्चिम शहरातील पांडुरंगवाडी आणि नांदिवली परिसरात राहणाऱ्या हेमंत हे जोशी संजय लेले आणि अब्दुल मोने या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे हे तिघेही काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेले होते पहलगाम मध्ये दहशतवाद्यांनी गोळीबार केला होता त्यावेळी त्यामध्ये तिघेही जखमी झाले होते उपचारादरम्यान तिघांचाही मृत्यू झाला आहे इथं मध्यंतरी मिटिंग होती ए जी एम तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की आता आम्ही काश्मीरात टिरायलावर जाणार आहे तारीख वगैरे हो काय तेव्हा हे सांगितलेलं नव्हतं मी पण सर्व फॅमिली जाणार होती असं सांगितलेलं पण ते आता आम्हाला कळलं की तिथे आता दहशतवाद यायला गेला आम्ही आता बातम्यांमध्ये वाईटलं आणि कळलं की असं दहशतवाद यायला झालेला आणि त्यांना शूट केलं पण आता अजून आम्हाला नक्की कळलेलं की लिस्ट ज्यांच्याकडे आलेली आहे म्हणतात की पण एकच नाव पण त्यांची मुलगी आणि त्यांची पत्नी हे दोघंही त्यांच्यासोबत आहे आणि अतुल हे आमचे चांगले मित्र होते अतुल मोने जे आहे तुमच्याबरोबर अतुल मोने हा माझा मित्र होता आहे आणि तो माझ्या संती कामावर जायचा आम्ही सहा चौदाशे डोंबिवलीवरनं लोकल एकत्र पकडायचो तर, तर मला आता मीडियावरनं आणि आमच्या ग्रुपवर माहीत पडलं की असं आतंकवादी हमला झाला आहे तिथं तर म्हणून मी त्याच्या घरी आलो इथं तर इथं बघितलं की माझे मित्र पण इथं आहे आणि मीडिया वाले पण आहे तर याची आता पण खात्री नाही झाली हो मला तर फक्त एवढं सांगणार शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाब्याला विसरू नका आमचे एकत्र आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा याच ठिकाणी याचुडी तोपर्यंत धन्यवाद